तर नमस्कार. काल शासनानं लाडक्या बहिणीविषयी चार निर्णय घेतलेले आहेत. तुम्हाला माहिती आहेत का ते चार निर्णय कोणते आहेत ते? आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही अशा महिलांकरता तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाचा निर्णय हा शासनाने कालच घेतलेला आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता नाही आला, ज्या महिलांनी जुलैला ऑगस्टला फॉर्म भरला आहे, सप्टेंबरला फॉर्म भरला आहे, अशा कुठल्याच महिलांना पैसे नाही आले, एकही पैसा नाही आला अशाही महिला, काही महिलांचे हप्ते रखडले असतील अशाही महिला, आणि ज्यांना हप्ते मिळालेले आहेत अशाही महिला, म्हणजे टोटली सर्वच महिलांसाठी हे चार जे निर्णय आहेत हे चार निर्णय खूप धडाकेबाज आहेत आणि खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला जर हे चार निर्णय समजतील त्यावेळेस तुमच्या मनातील पूर्ण प्रश्न हे इथंच संपतील आणि तुमच्या मनात जो प्रश्न असेल फसवणुकीचा शासनाचा तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. ताईंनो, तुमची दखल ही शासनानं कालच घेतलेली आहे आणि तुमचे प्रॉब्लेम शासनानं समजून घेतलेले आहेत. तुम्हाला आम्ही सांगायचो कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करायचं कारण फक्त एकच होतं की ट्रेंडिंग तुमचे कमेंट झाल्या पाहिजे, याची दखल ही शासनानं घेतलीच पाहिजे. तसंच झालं, तुमच्याकरता चार धडाकेबाज निर्णय हे शासनानं काल घेतलेले आहेत. आता महिलांना एक प्रश्न पडला होता, गावातील म्हणजे शेजाऱ्याचे पैसे आले, ज्यांच्या घरी नोकरी आहे त्यांना पैसे आले, ज्यांच्या घरी गाडी आहे त्यांना पैसे आले, सर्वांना पैसे आले, फक्त आम्हालाच पैसे कसे नाही आले, अशा महिलांना प्रश्न होता. बघा ताईंनो, काही जिल्ह्यातील महिलांना पैसे हे टप्प्याटप्प्याने चालू आहेत. ते जिल्हे कोणते बघून घ्या. कोल्हापूर, जळगाव, सोलापूर, अहमदनगर, नागपूर, नाशिक, मुंबई उपनगर, पुणे, कारण ठाणे, मुंबई शहर ह्या जिल्ह्याची लोकसंख्या जास्त असल्यामुळे या जिल्ह्यामधील महिलांना टप्प्याटप्प्याने पैसे येत आहेत. आता मग या ठिकाणी महिलांना असाही प्रश्न या ठिकाणी पडतो की टप्प्याटप्प्याने गोष्ट ठीक आहे, पण आम्हाला अजून एकही हप्ता मिळाला नाही, त्याचं काय? की पूर्वी महिलांना हप्ते मिळालेले आहेत त्यांनाच पैसे परत आलेत, किंवा ज्या महिलांना गरजच नाही पैशाची अशाही महिलांना पैसे आलेत, पण आम्हाला खरंच जी गरज आहे, आम्ही खरे लाभार्थी आहोत, आमच्यापर्यंत निधी अजून पोहोचला नाही, असं आमच्या ताईचं काहीचं बोलणं होतं. त्यांनी मला कमेंटसुद्धा केल्या होत्या. तर त्यावरती काय पूर्ण चौकशी करून, पूर्ण इन्क्वायरी करून, त्यानंतर पूर्ण माहिती एकत्रित करून त्यांच्या प्रश्नाचे उत्तरं या व्हिडिओतून आणलेलं आहे. तेच ते शासन निर्णय आहे चार तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. आता बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल भाषणं मॅडमचे, सरांचे, म्हणजे डी सी एमचे वगैरे, त्यांनी एकच सांगितलं, त्यांची एकच कॉमन गोष्ट होती की डी बी टी लिंक करून घ्या, बँकेला आधार जोडा. भरपूर स्त्रिया महिला अशा आहेत त्यांचे बँकेला अकाउंट जोडलेले नाहीत.
पण काही महिलांचा प्रॉब्लेम असाही आहे, आमचं आधारही जोडलेलं आहे, डीबीटीही लिंक केलेली आहे, सगळं झालेलं ओके, तरी पैसा नाही आला. काय बघा, आता त्यामुळे तरी सांगितलेलं आहे डीबीटीद्वारे तुमच्या अकाउंटला पैसे हे स्टेप बाय स्टेप येणार आहेत. म्हणजे टप्प्याटप्प्याने तुमच्या अकाउंटला पैसे हे येतील. जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे आणि हा अडीच कोटी हा आकडा पण खूप मोठा आहे. मग ह्या सर्व महिलांपर्यंत पैसे पाठवण्यासाठी शासनाला थोडासा वेळ लागू शकतो, अशी दिलगिरी सुद्धा व्यक्त त्यांनी केलेली आहे. तुम्हाला प्रत्येक प्रूफ दाखवू शकत नाही स्क्रीनवरती, काही प्रॉब्लेम्स असतात यूट्यूबवरती. आणि नंतर त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या महिलांचं देय म्हणजेच पैसा थकलेला आहे हप्ता, त्यांना आज दिनांक तीस तारखेला सकाळपासूनच पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. म्हणजे आज त्यांचं लक्ष आहे चाळीस ते पंचेचाळीस लाख महिलांपर्यंत हा हप्ता पोहोचवायचा. दररोजचं तीस पस्तीस लाख महिलांपर्यंत हप्ते पोहोचत आहेत. सर्वांना एकत्रित पैसे पाठवणं हे पॉसिबल होणार नाही सिस्टमला, त्यामुळे तरी टप्प्याटप्प्यानं तीस लाख, चाळीस लाख, पस्तीस लाख ते असे करून दररोजचं पैसे हे पाठवत आहेत. आता या ठिकाणी महिलांना असा प्रश्न पडतो, आज तीस तारीख आहे, जर आज तर पैसे नाही आले तर नंतर पैसे कधी येतील, गॅरंटी पुढली काय? तर त्याकरता सुद्धा शासनानं सांगितलेलं आहे की ज्या महिलांना ज्या महिलांना टप्पा आज बसत नाही, ज्या महिलांना पैसे आज येणार नाहीत, अशा महिलांसाठी दिनांक एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर अशी विशेष सोय केलेली आहे. महिलांचे पैसे हे एक तारखेला आणि दोन तारखेला तुमच्या अकाउंटला जमा होतील डीबीटीद्वारे. म्हणजे सायंकाळी रात्री हे पैसे जमा होऊ शकतात आणि पैसे हे पहाटेही जमा होऊ शकतात, कारण हे डीबीटीद्वारे पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. त्यामध्ये कुठलेही प्रॉब्लेम्स येणार नाही. फक्त मंत्रालय चालू असायला पाहिजे, बँकेची चालू असो बसू नसू काही आवश्यकता नाही. पण काही कारणास्तव दोन तीन दिवस पाठीमागे मंत्रालयाला सुट्ट्या होत्या, त्यामुळे ह्या गोष्टी पॉसिबल होऊ शकल्या नाही. त्यांनी हे असं पण बोललेलं आहे या ठिकाणी. आता त्यामध्ये काही आव्हान केलेलं तुमच्यासाठी, ते तुम्ही आव्हानं बघून घ्या एक वेळेस. तुम्ही आपलं जे फॉर्मचं स्टेटस आहे ते बघून घ्या, ते ॲक्टिव्ह आहे का अप्रूव्हल आहे ते एक वेळेस चेक करून घ्या, ते असंही बोललेलं आहे. जर डीबीटी लिंक आहे का तेही तपासून घ्या, ते असं बोललेले आहेत. आणि अकाउंट ॲक्टिव्ह आहे का तेही बघा. आज ज्या महिलांचं हे तिन्ही असेल त्या महिलांना पैसेही आज आणि उद्या आणि परवा म्हणजे दिनांक तीस, दिनांक एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळपर्यंत पैसे अकाउंटला हे ऑटोमॅटिक डे क्रेडिट होतील, तुमच्या अकाउंटला हे पैसे येऊन जातील असे त्यांनी सांगितलेली माहिती. आता बघा, आता एक ज्या महिलांचा गोष्ट बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला आता घ्यायचा, हाताळायचा आहे. एकही हप्ता आला नाही अशा महिलांना काय वाटतंय, त्या महिला नाराज पण आहेत आणि त्यांना असं वाटतंय की आपली फसवणूक झालेली आहे, शासन आपली फसवणूक करतंय. असं ज्या महिलांचं ज्या महिलांना वाटतंय, ज्या महिलांना अजून एकही हप्ता आला नाही, अशा महिलांनी खाली कमेंट करा, दादा मला एकही हप्ता आला नाही, नाही पंधराशे आला, नाही पंचेचाळीसशे आला, नाही तीन हजार आला. कारण ताईनं तुम्ही खाली कमेंट कराल तेवढंच आपल्या फायद्याचं असणार आहे. बघा, ज्या महिलांना एकही रुपया आला नाही, गावातील मैत्रिणीला, शेजारणीला, गावातील नोकरदार बाईला, ज्याचा नवरा नोकरदार त्या बाईला, सगळ्यांना मॅसेज आले, त्या ताईंपर्यंत मॅसेज गेले, त्यांना पैसे आले, पण आम्हाला पैसे आले नाहीत, आम्हाला गरज खूप होती पैशाची, अशी काही अवस्था महिलांची होती. आणि त्यामध्येच महिलांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट शिरली की ही योजना गरिबांसाठी नाहीच, ही योजना ज्यांच्यापाशी पैसे आहेत त्यांनाच पैसे मिळत आहेत, ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्याच्या महिलांना पैसे मिळत नाहीत. ही मनामध्ये धारणा ही ताईंची झालेली आहे फक्त एकाच कारणामुळं. कारण काय, आमच्या पाठीमागून ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे आणि ज्या महिलांना गरज नाही अशा महिलापर्यंत हा हप्ता पोहोचलेला आहे आणि आम्हाला याची गरज आहे पण तो हप्ता आमच्यापर्यंत पोहोचला नाही, हे त्यांच्या डोक्यामध्ये सल हे महिलांच्या नक्की शंभर टक्के आहे. ही गोष्ट शासनानं हिरून घेतलेली आहे, ही गोष्ट शासनापर्यंत गेलेली आहे, म्हणून शासनाला दुसरा निर्णय घ्यावा लागला. तो निर्णय सुद्धा अतिशय धमाकेदार आहे आणि तोच निर्णय तुमच्या मनातील पूर्णपणे संशय, शंका ही घालणार आहे. बघा, आता एक आणि दोन तारखेला ज्या महिलांना पैसे येतील त्याने खाली मला त्यावेळेस कमेंट करून सांगा, दिनांक एकला दोन तारखेला. आणि ज्या महिलांना पैसे हे आज आलेत त्या महिलांनी कमेंट करा, आणि ज्या महिलांना हप्ता पोहोचला आहे अशा महिलांना सांगा की आमचा जिल्हा हा हा होता, आम्हाला जिल्ह्यातल्या महिलांना हे असा एवढा हप्ता पोहोचला. ठीक आहे. आता बघा, एक आणि दोन तारखेला ज्या महिलांना पैसे येणार नाहीत त्याविषयी धमाकेदार अपडेट घेतले, पण तुमच्या अशी कोणती गोष्ट आहे की त्यावर शासनानं दिलगिरी व्यक्त केली आहे आणि त्यावरती शासन हे गंभीर आहे आणि शासन हे ॲक्शन मोडवरती आहे. ते म्हणजे ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही मिळाला नाही अशा महिलांसाठी शासन हे गंभीर आहे आणि शासन हे ॲक्शन मोडवरती आहे. ज्या स्त्रियांना एकही रुपया आतापर्यंत भेटला नाही अशा महिलांना सुद्धा टेन्शन घेऊ नका, कारण तुमच्याकरता ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. बघा, ज्या महिलांना एक दोन तारखेला पैसा आला नाही किंवा आतापर्यंत एकही रुपया ज्या महिलांना आला नाही किंवा ज्या महिलांना तिसरा हप्ता आला नाही पंचेचाळीस तीन हजार पंधराशे रुपये, अशा महिलांसाठी दोन तारखेनंतर तक्रारीचा पर्याय उपलब्ध होणार आहे. आता आतापर्यंत तक्रारीचे पर्याय होते, त्याचा महिलांना काही उपयोग झाला नाही, कारण महिला एकशे एक्क्याऐंशीला फोन करून थकून गेल्या. पण आता असं होणार नाही हे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही अशा महिला आणि ज्या महिलांना तिसरा हप्ता आला नाही अशाही महिला, ह्या सर्व महिलांसाठी आता एक नवीन पर्याय जो आहे तक्रारीचा तो उघडण्यात येणार आहे. तो सर्वेच्या माध्यमातून असू शकतो किंवा अंगणवाडीच्या सेविकेच्या माध्यमातून असू शकतो किंवा तो पर्याय हा ऑनलाईनसुद्धा असू शकतो किंवा तो पर्याय हा फोन नंबरद्वारे सुद्धा असू शकतो. आतापर्यंतचे जे न पर्याय होते त्या पर्यायाचा ताईंना आमच्या काहीच उपयोग झाला नाही आणि त्याचा उपयोगसुद्धा म्हणजे थोडासुद्धा उपयोग झाला नाही. त्याचा त्याने मॅसेज करायच्या, फोन करायचा तर रिप्लाय काही येत नव्हता, अशा गोष्टी होत्या. पण ज्या ताईंना आतापर्यंत एकही रुपया आला नाही अशा ताईंच्या अकाउंटला पैसे हे आज उद्या परवा येतीलच, पण तरीही नाही आले तर यांच्याकरता एक सुरक्षित असा तात्काळ तुम्हाला रिप्लाय देणारा, तुमच्या तक्रारी तात्काळ दूर करणारा असा एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्या प त्या पर्यायावर तुमच्या अकाउंटला चोवीस तासामध्ये पैसेही त्या माध्यमातून हे देण्यात येतील, अशी ही आजची अपडेट आहे. आणि हे तुमच्यासाठी चार निर्णय जे आहेत ते निर्णय असे आहेत. तुम्हाला हे निर्णय कसे वाटले तेही सांगा आणि तुम्ही फॉर्म तुमचा जिल्हा कुठला आहे सांगा, तुम्हाला किती पैसे आतापर्यंत मिळाले नाहीत तेही सांगा आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत ते पण सांगा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, ताईंनो लाईक करा, कारण आपण अशीच महत्त्वाची अपडेट ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर नमस्कार, खुश राहा, काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची. नमस्कार.